राज्यस्तरीय स्पीड व रिले स्केटिंग स्पर्धेमध्ये अहमदनगर जिल्हा रिले स्केटिंग संघटनेनं घवघवीत यश मिळवलंय. maharashtra राज्य रिले स्केटिंग संघटनेच्या वतीने आणि औरंगाबाद जिल्हा रिले स्केटिंग संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पीड व रिले स्केटिंग स्पर्धा विभागीय क्रीडा संकुल येथे पार पडल्या. या स्पर्धेत अहमदनगर जिल्हा रिले स्केटिंग संघटनेच्या खेळाडूंनी चुरशीची लढत देत अनेक पदकं प्राप्त केली आहे. यात अक्रम झिशान शेख एक सुवर्ण आणि एक कांस्य पदक मिळवलंय, तर वैभव पाटोळे दहा वर्ष क्रॉट्स एक सुवर्ण पदक, एक रजत पदक आणि एक कांस्य पदक मिळवलंय. तर जैनब झिशान शेख एक सुवर्ण, एक कांस्य पदक, अर्सलान झिशान शेख एक रौप्य आणि एक कांस्य पदक पटकावलंय. तर तन्मय गोटे याने एक सुवर्ण आणि एक कांस्य पदक मिळवलं. तर हमजा शेख सर्वोत्कृष्ट स्केटर याने दोन कांस्य पदक मिळवले. वरद पेदाम याने एक सोन्याचं आणि दोन चांदीचे मेडल मिळवलंय. तर रोहित आव्हाड याने दोन कांस्य पदक मिळवत स्केटिंग स्पर्धेत घवघवीत यश मिळवलंय. तर या सर्व खेळाडूंचे या यशाबद्दल संघटनेचे अध्यक्ष Zeeshan Shaikh, tennis ball cricket संघटनेचे Sachin Gaikwad, Akshay Chopde, team topper skating अकॅडमीच्या अध्यक्षा सविता पाटोळे, एनसीपी फाउंडेशनचे सर्वेसर्वा नलिनी पाटोळे यांनी या यशस्वी खेळाडूंचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच गोवा येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी या खेळाडूंना प्रोत्साहन आणि पाठबळ दिलं. या सर्व यशस्वी खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक प्रदीप पाटोळे आणि सागर भिंगारदिवे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar Ahmednagar.